Be ready? Let's start. जागतिक पर्यावरण दिन जगभरात साजरा करताना पुन्हा एक वेळ या दिवशी पर्यावरणाचे महत्त्व समजावून सांगणारे कार्यक्रम पार पडतील. वास्तविक जागतिक पर्यावरण दिनामुळे पर्यावरणाबाबत जागरूकता वाढते, मात्र गुणवत्ता वाढत नाही अशी स्थिती आहे. पर्यावरणाची समस्या दिवसेंदिवस वाढत असून नागरिक व सरकार दोघांचीही उदासीनता व इच्छाशक्तीचा अभाव या समस्येत भर घालत आहे. मागील वर्षी हा दिवस साजरा करताना प्लास्टिक प्रदूषणाचे समाधान अशी थीम होती. दैनंदिन वापरात, प्रत्यक्ष व्यवहारात यावर फारसे काही उपाय अंमलात आले नाही. कायद्याने प्लास्टिक पन्नी वापरावर काहींना दंड करणे, मुख्य विक्रेत्यांकडून हप्तेवसुली करणे असे प्रकार घडल्याचे अनेक ठिकाणी दिसून आलेत. परिच्छेद. जागतिक पर्यावरण दिनाची घोषणा संयुक्त राष्ट्राने 1972मध्ये केली, तर 1973पासून 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. 143 देशाचा हा दिवस साजरा करण्यात सहभाग असतो. यालाच इको डे असेही म्हणतात. पर्यावरणाची सुरक्षा का करावी हे संपूर्ण जगाला समजावून सांगणे, त्यासाठी जागरूकता व उपाययोजनांसाठी लक्ष वेधणे, प्रोत्साहित करणे हा यामागचा हेतू आहे. तर जगभरातील सरकारी, सामाजिक आणि व्यावसायिक लोक पर्यावरणाच्या सुरक्षेबाबत, समस्यांबाबत या दिवशी चर्चा करतात. म्हणूनच जागरूकता होत आहे. दुसरीकडे मात्र सर्वसामान्यांना त्यांच्याशी फारसे काही घेणेदेणे नाही असे वातावरण समाजात दिसून येते. 2014ची थीम ही जमीन पुनर्संचयित करणे, वाळवंटीकरण आणि दुष्काळ प्रतिरोधकता आहे. संयुक्त राष्ट्राच्या संमेलनानुसार पृथ्वीवरील 40% जमिनीत क्षार आहेत. याचा सरळ परिणाम जगाच्या अर्ध्या लोकसंख्येवर होतो. तसेच जागतिक एकूण घरेलू उत्पादन सुमारे 50 टक्क्यांवर धोका घोंगावत आहे. सन 2000 नंतर कोरड्या दुष्काळाची संख्या व काळमर्यादेत 29 टक्क्यांनी वाढ झाली आहे. तातडीने कारवाई न झाल्यास 2050पर्यंत जगातील 75% लोक कोरड्या दुष्काळाने प्रभावित होऊ शकतात. म्हणून हा विषय महत्त्वपूर्ण ठरतो. पर्यावरण म्हणजे सजीवांचा नैसर्गिक परिसर होय. तसेच वैज्ञानिक परिभाषिक कोशानुसार वनस्पती अथवा प्राणी ज्या नैसर्गिक परिसरात जगतात, वाढतात, तेथील हवा, जमीन, पाणी, सूर्यप्रकाश आदींचा समावेश पर्यावरण या संज्ञेत होतो. तर हे पर्यावरण सर्व वाढत्या तंत्रज्ञानामुळे, लोकसंख्येमुळे धोक्यात आले आहे.
असे मानल्या जात आहे. पर्यावरणाचे प्रकारात नद्या, पर्वत, वाळवंट, जमीन, वादळे या निसर्ग घटकांद्वारे झालेले नैसर्गिक वातावरणास भौगोलिक पर्यावरण म्हणतात. तर मानवाने कृत्रिमरित्या तयार केलेल्या वातावरणास मानवनिर्मित पर्यावरण म्हणतात. वायू, जल, माती, किरणोत्सर्गी प्रदूषण हे पर्यावरणातील मुख्य प्रदूषणाचे प्रकार आहेत. मानवाने आपला सर्वांगीण विकास करताना मोठ्या प्रमाणात जंगलतोड केली व पूर्वी जंगलाचा भूभाग 50 टक्क्यावरून 30 टक्क्यांवर आणला आणि अनेक समस्या निर्माण झाल्यात. जगाची लोकसंख्या सुमारे 800 कोटी झाली. त्यामुळेही जल, वायू प्रदूषणाच्या समस्या वाढल्यात. समाजात प्रदूषणाने प्रदूषित व बदललेल्या पर्यावरणाशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नात लोकांचे आजारपण वाढले आहे. वायू प्रदूषणाने दमा आणि फुफ्फुसांचे कर्करोग, जलप्रदूषणाने अतिसार, कॉलरा, तर ध्वनिप्रदूषणाने बहिरेपण, उच्च रक्तदाब, मातीच्या प्रदूषणाने कर्करोग, त्वचारोग आदींचा समावेश आहे. म्हणजेच आरोग्यदायी पर्यावरण राहिलेले नाही. परिच्छेद. वास्तविक पर्यावरणाचे रक्षण हे व्यक्ती, सरकार, सामाजिक संस्था अशा सर्वांचेच कर्तव्य असून याची जबाबदारी सर्वांनी घेतली पाहिजे. तर योग्य संतुलनासाठी पर्यावरण अनुकूल पद्धतीचे समर्थन करणे, नैसर्गिक साधने जतन करणे, खूप मोठ्या प्रमाणावर वृक्ष लावणे, वृक्ष जगविणे, पाणी, वीज वाचविणे, शक्य त्या वस्तूंचा पुनर्वापर करणे आदी प्रामुख्याने केले पाहिजे. पर्यावरणाचा ऱ्हास थांबविला पाहिजे, अन्यथा पर्यावरण नष्ट तर सर्व काही नष्ट होईल आणि निसर्गात बुद्धिमान असलेल्या मानवाचे जीवन अर्थात संकटात येईल. स्टॉप.